आपण नागपंचमी पेशल नागपंचमी पेशल अशी छान करंजी बनवणार आहोत. तर मी एक छान अशी चपाती लाटून घेतलेली आहे. आता आपण हातावर कशी करंजी बनवायची ती बघणार आहोत. तर मी आता त्यामध्ये साखर घालून घेते. अशी साखर पूर्ण अशी एक साईड अशी भरून घ्यायची आणि हे हे सर्व असं दाबून घ्यायचे काटं, म्हणजे आपली करंजी तेलात सोडताना अजिबात फुटणार नाही. आणि आपली झटपट अशी छान मस्त करंजी बघा तयार आहे, एकदम झटपट तयार होणारी. तर तुम्ही पण ट्राय करून बघा. काटं अशी छान अशी मस्त प्रेस करून घ्यायची, म्हणजे आपली करंजी अजिबात तुटणार नाही. तर मी अशा प्रकारे सर्व करंज्या तयार करून घेतलेल्या आहे. तर आता आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर मी आता आपल्या करंज्या अशा छान अशा मस्त फ्राय करून घेते. बघा, आपलं तेल असं छान मस्त तापलेलं आहे. तर मी आता करंज्या सर्व अशा तळून घेते व तुम्हाला पण दाखवते. असा हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत आपण छान अशा मस्त तळून घेऊया. आणि तुम्ही पण नक्की करून बघा मी सांगितलेल्या सोपी पद्धतीने. आज आपण रव्याच्या करंज्या केलेल्या आहे. तर आपल्या करंज्या अशा मस्त टम्म फुगलेल्या आहे. आता आपण दुसऱ्या साईड पण छान अशी मस्त अशी शिजवून घेणार आहोत. आपल्या करंजीला छान मस्त असा गोल्डन कलर येईपर्यंत तळून घेऊया. तर आपले करंजी एक साईड अशी छान मस्त शिजलेली आहे. तर मी दुसऱ्या पण बाजूने अशी छान त्याला पलटी करून घेते. हलकासा कलर यायला सुरुवात झाली आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. आणि फेसबुकवर बघत असाल तर प्लीज माझ्या पेजला फॉलो पण करा. तर बघा, हलकासा आपला गोल्डन कलर आलेला आहे. तर आता आणखी मी थोडं कलर येतपर्यंत फ्राय करून घेते व तुम्हाला दाखवते. तर बघा, आपली करंजी अशी मस्त अशी टम्म फुगलेली आहे. तर आजचा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर शेअर करा आणि प्लीज माझ्या चॅनलला फॉलो करा.